नमस्कार, मी नरेंद्र जाधव पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करतो. मित्रांनो, आज चाललो आहे आम्ही गावाला आणि आता आहोत आम्ही राम मंदिर स्टेशनला. इथून जातोय छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल येथे आणि आता सोबत आहे माझ्या जतीन आहे, माझा मुलगा, आई आहे, ही आहे भाची आणि ही आहे माझी बायको. चला तर मग भेटूया आपण आता छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल येथे. बाय. नमस्कार मित्रांनो, मी आता पोहोचलो आहे छत्रपती Shivaji Maharaj terminal येथे आणि माझ्या पाठीमागे तुम्ही बघू शकता मांडवी एक्सप्रेस लागलेली आहे.
11007 down Mumbai Pune Deccan Express अगले कुछ ही समय में प्लेटफॉर्म क्रमांक 14 से रवाना होगी।
आमच्या अगोदरच आलेली होती.
यात्रियों से विनती है कि वे अपने जगह पर बैठ जाएं।
गर्दी आहे तशी, पण सीट मिळाले, वरती आहेत खाली खाली 2 सीट मिळाल्या आहेत.
चलती गाड़ी पकड़ना अत्यंत खतरनाक है। हम आपकी शुभ तथा सुरक्षित यात्रा की शुभकामना करते हैं।
आईला आणि माझ्या बायकोला बसवलं आहे, तुम्हाला दाखवतो आतमध्ये.
11007 down Mumbai Pune Deccan Express is shortly leaving from platform number 14. Passengers are requested
2 seat वरती बसले, 2 सीट खाली बसले. गर्दी बघू शकता किती आहे गाडीमध्ये. गर्दी मित्रांनो बरीच आहे गाडी. अजून दादरला पण माणसं चढणार आहेत, त्यानंतर पनवेलला चढतील. तर बघूया, गाडीचा टाईम आहे 7 वाजून 10 मिनटं, आता वाजले 7, अजून जवळजवळ 10 मिनटं आहेत गाडी सुटायला. तर दादरला पण किती गर्दी होईल काय सांगता येत नाही. मित्रांनो, गाडी आता सुटलेली आहे बरोबर 7 वाजून 10 मिनिटांनी. बघू
103 down Mumbai Mandvi Express
मित्रांनो, गाडी आली आता ठाण्याला. तुम्हाला गर्दी दाखवतो गाडीमध्ये किती आहे ती, ते बघू शकता आपल्या पाठीमागे.
गाडी पूर्ण पॅक झालेली आहे. आता पनवेलला पण किती लोक येणार आहेत काय माहिती नाही, बघूया पुढे. चला. नमस्कार मित्रांनो, आता पोचलोय sangmeshwar ला. आता वाजले 12 वाजून 50 मिनटं झालेत. आता इथून जातो आम्ही देवरुखला. ST लागलेली आहे, बघतो बसायला जागा भेटते काय. चला भेटूया आता मग देवरुखला. बाय. नमस्कार, दुपार ते वाजलेत आता 1:45 आणि आता आम्ही पोचलो आहे देवरुख डेपोला. गाडी आहे 4ची आणि ते 20 मिनटावर आहे माझ्या भावाचं घर, तिथे आहे त्याची गाडी, तिथे घेऊन जाणार आहे. हा देवरुखचा डेपो दाखवतो तुम्हाला. ठीक आहे. नमस्कार मित्रांनो, मी आता पोचतोय दादांच्या आमच्या बंगल्याच्या इथे. ते लोक तर नाही आहेत, मुंबईला आहेत. चावी कोणाकडे तरी देऊन ठेवली आहे, त्यांना फोन केला आहे, ते येतील घेऊन. चावी घेतो आणि गाडी घेऊन आईला आणि आणायला जातो. हा समोर रस्ता आहे तो गेला साखरप्याला आणि हा आला देवरुखवरून. आणि हा आहे आमच्या दादांचा बंगला. हे गाले घेतलेत बांधायला, हे गाले बांधलेत. आहे बंगला. ही गाडी आता घेऊन जातो खाली खडी उजऱ्यामध्ये. चला मित्र, आता देवरुखातून निघतोय, गाडी घेतले, जातो आता साखरप्या मार्गे. जाणार होतो आम्ही बामणोली करत, पण आता साखरपा मार्गे जाणार आहे. देवरुखला काय मला CNG नाही मिळालं, तर साखरप्यामध्ये बघतो, तर तुम्हाला भेटतो मी साखरप्यामध्ये. मित्रांनो, आत्ता आहोत आम्ही साखरपा बाजारामध्ये. तुम्हाला साखरपा बाजार दाखवतो.
बेल घेतला.
काय तो काय तिथे बाजूला. मित्रांनो, आता चाललोय आपण साखरपा बाजारातून. ही आली बघा लालपरी, आपली नवीन लालपरी आली.
मित्रांनो, आता आलो आहे साखरपा डेपोजवळ. इथे लेफ्ट साईडला आहे साखरपा डेपो. तुम्ही बघू शकता साखरपा डेपोजवळ आलो आहे. आता सरळ आपण जाऊ आता आंबा घाटाला. आणि आता समोर बघताय हा रत्नागिरी कोल्हापूर हायवे, त्याचं रुंदीकरणाचं काम चालू आहे. आपल्याला कुठून रस्ता आहे मस्त. इथे दोन्ही पण पॅच झालेले आहेत. रस्ता घालून घेतला. मित्रांनो, ॲक्सिडेंट बघा झाले. मित्रांनो, हा दख्खन गाव आहे इथे लेफ्ट साईडला
काम केलं वाटतं म्हणून वास बीस गाडीचा घेत.
दख्खन गाव आहे. आणि हायवेचं काम बघा किती जोरात चालू आहे. जरा घाट रस्ता आहे म्हणून थोडा लेट होईल रस्ता व्हायला. सगळा डोंगर फोडून काढायला मोठं भारी काम आहे. ते पण पॅच झालाय.
हा. मस्तानी
अरे, पाणी पिवा.
मुझे डोर कोई खींचे, तेरी ओर ली जाए. ये शाम मस्तानी मदहोश किए जाए, मुझे डोर कोई खींचे, मेरी ओर ली जाए. माणसं बोलतील गेले कुठे, अजून आले कसे नाहीत. हा, फोटोशूट फोटोशूट फोटोशूट. हा ना, हा बघ, हा बघ, हा बघ, हा बघ, कसा कसा पळतोय बाबा. खाली घरं पण आहेत तिथे. आणि आलोय आता आपण ओझरे गावात.
मित्रांनो, आलो आहे आता कोचरे बुद्रुक गावामध्ये. हा यांचा होळीचा माळ.
दादाच उभा आहे वाटतं. इकडे दादाच उभा आहे वाटतं.
मध्ये मी इकडचे व्हिडिओ
कुठे नाही?
अरे याच्यावरती त्या काकाची माहिती ना.
होळीचे टाकले होते.
कुठे? हो पंडित आहे.
काय बरे आहेत नाही?
ते पण आंघोळ करताय. हा.
त्या व्हिडिओमध्ये.
नमस्कार मित्रांनो, आता मस्त आंघोळ करून मस्त फ्रेश झालो आहे. आता साखरप्यातून आणलेलं चिकन त्याची तयारी चालू आहे. ही आमची आई बघा,
भाकरी खाते.
भाकरी आणि
मासे.
ताईंना दाखवा, ताईंना दाखवा.
मासे खाते.
आणि ही मला आमची मिसेस.
हां, माझी बायको पण बघा आल्या आल्या भात आणि मासा खाते.
आल्या आल्या मला भूक लागलेली आहे. ती वेदिकाला दाखवा आणि चिकन दाखवा.
हां, आणि हे चिकन आणलेलं साखरप्यातून, ते आता बनतंय मस्त. आता चहा घेतो. हा व्हिडिओ आता इथे संपवतो. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. Good bye. Video आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय.